नाहीच तर आहेत.
हं. एवढं असं
परंतु हे आरोप असं कंटिन्यू थोडंसं वातावरण तयार ठेवलं ना,
हं.
मग आता हे निधी मिळत नाही आम्हालाच झालं का?
हं.
अख्खा भाजपचं तेच आलं का?
नाही. आता बरं झालं तुम्ही हा विषय काढला. मला त्याच्याकडे कुठे आहे?
भाजपचं बी तीच परिस्थिती आहे, राष्ट्रवादीची तीच आहे, यांची सगळ्याची.
पण ज्या तुमच्या बैठकीत चर्चा होते शिरसाट साहेब, तुमच्या पक्षाच्या बैठकीत चर्चा होते की अजितदादा निधी देत नाही. तुम्ही अनेक आमदारांची तक्रार आहे, तुमच्या मंत्र्यांची तक्रार आहे की अजितदादा निधी देत नाही. पण हा मुद्दा घेऊन तुम्ही आता विषय काढला म्हणून तुम्ही जेव्हा बंड केलं, ज्याला तुम्ही उठाव केला म्हणतात, जेव्हा तुम्ही पक्षातनं वेगळी चूल जेव्हा तुम्ही मांडली, तेव्हा तुमचा हाच आरोप होता की ajit pawar निधी देत नाहीत. आताही तोच आरोप आहे, ajit pawar निधी देत नाही, असं तुमच्या पक्षाच्या बैठकीत झाला विषय.
पहिल्यांचा जो आहे ना, मी आजही त्या मतावर ठाम आहे. पहिल्याच्या त्या वेळेला अजितदादा निधी देत नव्हते ह्या मतावर मी आजही ठाम आहे.
तेव्हा अजितदादा निधी देत नव्हते.
मी त्यासाठी सांगतो, आम्ही लपून काहीच करणार नाही, बोलणारच नाही मी असं लपून काही एक हातचं राखून बोलणार नाही.
हं. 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 हं.
नव्हता मिळत, त्यांच्या सरपंचाला निधी मिळत होता, त्यांच्या तालुका प्रमुखाला निधी मिळत होता, आम्हाला निधीची कमतरता होती, आम्हाला निधी मिळत नव्हती.
हं. हं. हं.
बरोबर आहे. आताची परिस्थिती अशी आहे की तुम्ही आता नाही, आताची परिस्थिती अशी आहे, आता ह्या इलेक्शनमध्ये सत्ता ही एनकेन प्रकारे येणारच, आली पाहिजे.
आताही तोच आरोप आहे तुमच्या पक्षाच्या नेत्यांचा. हं.
यासाठी त्या कालावधीमध्ये अनेक घोषणा मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी केल्या, त्याचा पूर्ण फॉलोअप झाला.
हं.
लाडकी बहीण योजना तुम्ही पाहिली असेल तर हजारो लोक महिला रस्त्यावर आलेल्या, हजारो महिलांना त्याचा लाभ झाला.
हं.
बाकी सगळ्या योजना, मग बाकी हर घर जायचं जे काय होतं, भांडे देणं, हे देणं, शेतकऱ्यांचा प्रश्न, हे सगळे सगळे प्रश्न, म्हणजे सर्व योजनेचा जो काय भडीमार तो झाला.
हं. हं. हं.
त्याच्यामुळं जे असलेलं आजचं बजेटचं जे ना ते संतुलन थोडं बिघडले, सगळेजण मान्य करतायत, मी मान्य करतो.
हं.
तुम्हाला हा जो पैसा द्यायचा आहे ना, हा कुठून देणार तुम्ही? याच्यातून देणार ना.
हं.
त्याच्यामुळे जी तूट आलेली, आर्थिक संकट निश्चित आहे, आजही
अच्छा,
सरकारवर आर्थिक संकट आहे.
हे फार मोठी गोष्ट तुम्ही सांगता की सरकारच्या आणि हे योजनांमुळे झालं असं तुमचं म्हणणं आहे.
हो आहे ना साहेब, आहेच ना.
त्या ज्या घोषणा केल्या त्या
नाही आता योजना घोषणा केल्या तर त्याचा आपल्याला आज जर आम्ही जर बाकीच्या सारखं जर केलं असतं, घोषणा केल्या, इलेक्शन झालं, निवडून आलो, सत्ता आली आणि चला बंद करा, असं करायचं का?
हं.
मग काही नाही, मग आलबेल आहे.
हं.
परंतु केलेल्या घोषणेला पूर्णपणे आपल्याला खरा उतरायचं आहे, म्हणून कोणतीही गोष्ट आम्ही लपून ठेवली नाही.
हं. हं.
ते योजना चालू राहतील, ठामपणे सांगतो.
हं.
लाडकी बहीण योजना चालू राहील, चालू राहील. बाकी योजना चालू राहतील, चालू राहतील. महामंडळ स्थापन केले ते चालू राहतील, चालू राहतील. मग याच्यासाठी जो काही निधी लागला त्यासाठी थोडंसं अडचण तर येतेच ना.
हं.
मग ही तारेवरची कसरत करताना निधीची कमतरता भासते, नाही असं नाहीये.
हं. आणि त्याची किंमत तुमच्या खात्यातून जाते, म्हणजे त्याच्यात तुम्हाला त्याची किंमत
नाही नाही, सगळ्याच कडून आता पण सगळं
तुमच्याकडनं घे. तुम्ही बोलणार कोण नाही, तुम्हीच बोलला तर आम्ही तुम्हाला गृहीत धरतो.
आता मी बोललो त्याचं मी स्पष्टीकरण त्यांनाही दिलं, त्यांच्याशी माझी चर्चा झाली,
हं.
त्यांनी मला जे सांगायचं ते सांगितलं, ते आता इथं उघड करणं योग्य नाही, परंतु हे सर्व आम्ही केलेलं आहे.
ठीक आहे.
म्हणून आताही काम करताना थोड्याशा अडचणी येतात, पण काही काळ जाईल आणि हे सुरळीत होईल.
पण अजितदादा निधी देतात, मग तो आरोप अनाठाई आहे का तुमच्या पक्षातला? अजितदादा निधी देत नाही असा आरोप जर तुमच्या पक्षातनं काही नेते करतात तो अनाठाई आहे का?
नाही, अनाठाई नाही, त्यावेळेला होता. आता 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 द्यायला लागलेत ना.
आत्ता आता या सरकारमध्ये देतात, ajit pawar निधी देतात.
आता आता सर्क्युलर काढलं एप्रिलमध्ये, त्यांनी सर्क्युलर काढलंय, 60% निधी हा रिलीज करायचा, त्यांनी सर्क्युलर काढले आता.
मग तेच म्हटलं की मग आता बरं. तर मी मगाशी तुम्हाला तो विचारत होतो प्रश्न मी की तुमच्याच पक्षाचे नेते टार्गेट होत आहेत, म्हणजे तुम्ही म्हटलं तुमचं नाव झालं, गोगावले झाले, शिरसाट झाले, भुमरे झाले, हे फक्त एकाच पक्षात नाही येता याचा अर्थ असाही काढला जाऊ शकतो की हे फक्त तुम्हाला टार्गेट नाही करत आहेत, तर तुमच्या माध्यमातून कुठेतरी तुम्ही फक्त काय म्हणतात एक माध्यम आहात, तुमच्या माध्यमातून हे थेट एकनाथ शिंदेनाच टार्गेट करण्याचा प्रकार आहे का?
नाही नाही, असं काही नाही आहे, असं गैरसमज करून घेऊ नका. एकनाथ शिंदे साहेब एवढे कच्चे नाहीत.
नाही, पण तुम्ही फक्त काय म्हणतात फेस आहात, पण तुमच्यामधून खरे टार्गेट त्यांना विरोधकांना एकनाथ शिंदे किंवा तुमच्यात
तुम्हाला माहिती सांगतो, आम्हाला नाही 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 नाही. आम्हाला काही लोकांचा काय असेल संकल्प आम्हाला माहीत नाही. काही लोक त्या पद्धतीने वागत असतील त्याच्याबद्दलचे आम्हाला जाणीव नाही. परंतु एक सांगतो, आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे ते काम करतोय आणि एकनाथ शिंदे साहेबाला टार्गेट करणं इतकं सोपं नाही हे सगळ्यांना माहिती आहे. आता
त्यांना पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं असं संजय राऊत म्हणतात आणि त्यासाठी ते आता दिल्लीला जाऊन आलेत. आता कालचाच त्यांच्या भेटीवर त्यांनी असं, काल ते दिल्लीला जाऊन आल्यानंतर आज त्यांनी एक असा आरोप केलाय की ते दिल्लीला जाऊन भेटले आणि माझा पक्ष मी विलीन करतो भाजपमध्ये, मला मुख्यमंत्री करा असा त्यांचा प्रस्ताव होता, असा दावा संजय राऊतांनी केला.
मला संजय राऊतचं कळत नाही आणि त्याच्या या स्टेटमेंटवर तुम्ही विश्वास कसा ठेवता हाही माझ्यासमोर पडलेला प्रश्न आहे.
नाही.
कारण सांगतो. अमित शाह साहेबाला भेटायला गेले, ओके गेले, ते काय लपलेली गोष्ट नाही, गेले. दोघं जण एका रूममध्ये बसले, ते दोघं जण आपसात काहीतरी बोलले. हा कुठं होता? अमित शहाशी एकनाथ शिंदे साहेब काय बोलले हा ऐकायला कुठं होता? कानाला असं काय भिंतीला कान लावला होता काही नाही काही का माईक ठेवला होता अमित शहाच्या पाकिटमध्ये त्यांच्या? हा बिन बुडाचे आरोप असं बिनधास्तपणे करतो ना. मग अमित शहाशी त्यांचं असं बोलणं झालं, मग पक्ष विलीन करणार का, मग पक्ष विलीन करतो मी, मला मुख्यमंत्री करा, हा संध्याकाळी जेवायचं काय ठरवलंय, असं काय होतंय का? आणि यांना सांगून करतात का काही गोष्टी? बातमी तयार करणं हा संजय राऊतचा पिंड आहे आणि फेक करणं हा याच्यात त्याची मास्टर की आहे. एखाद्या राजकीय चर्चा एखाद्या मोठ्या नेत्याशी, अहो देशाचा गृहमंत्र्याशी चर्चा करताना आपसामधली चर्चा बाहेर जाईल कशी?
पण शिंदेना व्हायचं पण
परंतु हा तिथून बाहेर निघले नाही दरवाजातून शिंदे साहेब, इकडे याची बातमी सुरू होऊन जाते.
नाही, पण तुम्हाला वाटतं का शिंदे साहेबांना इच्छा आहे मुख्यमंत्री व्हायची? तुम्ही त्यांच्या जवळचे आहात.
हे बघा, इच्छा प्रत्येकाला असते, शिंदे साहेबाला का नसावी? असावी. अजितदादाला नाही का? ते उघडपणे बोलत नाहीत का? बोलतात ना. म्हणून त्याचं काही अदरवाईज घ्यायचं काही कारण नाहीये. इच्छा सगळ्यांची असते आणि प्रत्येकाला वाटतंय, त्यात काही गैर नाही.
पण मग पुढे मागे जसं संजय राऊत म्हणतात, त्यांच्यावर म्हणत नाही, पण अशी वारंवार चर्चा येत असते की विलीन होणार पक्ष किंवा काय, ही चर्चेला काय अर्थ नाही.
त्याला कसला काय अर्थ आहे, काय बेस आहे का त्याला काही? आता यांनी यांच्या पक्षाचं पाहावं ना. आता यांचा चेहरा कोणत्या वर्षी मुख्यमंत्री होईल हे एकदा त्यांना त्याच्याबद्दल भाष्य करावं ना. ते भाष्य दिलं सोडून, अरे कसं हे लोक तो स्वतःचा पक्ष डुबत चाललाय, त्या नावेला भोक मोठं पडलेलं आहे, आता पहिलं छोटं होतं आता मोठं पडलेलं आहे, त्यातून सगळं पाणी वाहत चाललेलं आहे आणि हे लोकांच्या डोक्यावर छत्री नाही म्हणून बोंब मारतायत.
पण त्यात एकत्र आलेत राज ठाकरेंसोबत.
आनंद आहे ना. ह्या गोष्टीचं सुद्धा भांडवल केलं जातं. Raj Thackeray साहेब आणि Uddhav Thackeray साहेब एकत्र आले तर यांच्या पोटामध्ये पोटशूळ उठला. कशासाठी?
पण कसं आहे ना, तुमच्या पक्षाची स्ट्रॅटेजी आम्ही बघतोय, तुम्ही सगळे त्या मेळाव्यानंतर सगळे उद्धव ठाकरेंवर टीका करतात, राज ठाकरेंना मात्र तुम्ही सोडून दिलंय.
कशासाठी का?
म्हणजे तुमची अशी स्ट्रॅटेजी आहे का की बाबा राज ठाकरेंना सोडा आणि उद्धव ठाकरेंना झोडा, अशी स्ट्रॅटेजी आहे का?
तुम्ही ते भाषण त्यांचं दोघांचं ऐकलं?
हो, नाही, आम्ही ऐकलं, ते बोलले मराठीबद्दल, हे राजकीय बोलले, पण म्हणून तुम्ही त्यांचा इतर मुद्दा आहेच त्यांचा.
हे बघा, आम्ही जे बोललो ना, एखाद्या गोष्टीवर कॉमेंट्स करायचे असेल ना त्या टायमाला बेसिक केली पाहिजे. उगाच तरी कुणाला टार्गेट करण्यासाठी कॉमेंट्स नको.
बरं.
राज ठाकरेंनी मराठी का मराठी बोलले, कोणत्याही राजकीय नेत्यावर त्यांनी टीका टिप्पणी केली नाही. Uddhav Thackeray सत्ता गेली, खुर्ची गेली, हे गेलं, ते गेलं, असं झालं, तसं झालं, गद्दार वद्दार, हे जे काही नेहमीचं भाषण होतं तेच बोलले. मराठी मुद्दा कुठं होता हे त्यांना सुद्धा कळालं नाही. हे स्पष्टपणे आहे ना. म्हणून ज्या व्यासपीठावर आपण ज्याच्यासाठी आलोय त्याच्यावर जर बोललं तर त्याला एक वेगळा एक वेटेज येतं ना. एक सत्तेवर बोलतोय, एक मराठी मुद्द्यावर ज्या मराठी मुद्द्यासाठी एकत्र आलं त्याच्यावर बोलतोय, हा फरक जाणवला का नाही आपल्याला? म्हणून मग अखेरला लोकांनी काय बोलले, त्यांचं ठरलेलं असतं टोमणे मारायचं, दोन चार टोमणे मारले, त्यांचं भाषण संपलं. आणि म्हणून त्यांनी जेव्हा ते भाषण करत होते त्या टायमाला जर मागं तर राजसाहेबाला जर पाहिलं असेल, आम्ही यासाठी सांगतो राजसाहेबांची प्रशंसा म्हणून नाही, त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव जर पाहिले ना तर कुठे रिॲक्शन नव्हती त्या गोष्टीला, आनंद नव्हता किंवा काय त्याच्याबद्दलचा ज्याला फिलिंग असतं ना, येणं म्हणतात, ते कुठे दिसलं नाही. म्हणून आम्हाला त्याच्याबद्दल टीकाच करायची नाही. एकत्र झाले चांगली गोष्ट आहे, आनंद आहे. आम्हाला कोणताही त्यांच्याबद्दलचा वाद नाही, त्यांच्याबद्दलचा खंत नाही किंवा त्याचे एकत्र येऊ नये म्हणून कोणतरी देव पाण्यात डोबून बसलंय अशातला काही प्रकार नाही. राजकारणामध्ये अनेक लोक एकत्र येतात, हे एकत्र आले, आनंद आहे ना. का ह्यांनी एकत्र येऊच नाही.
पण त्यांच्या एकत्र येण्याने शिवसेनेसमोर चॅलेंज उभं राहू शकतं अशी एक अनालिसिस केलं जातं.
अहो, हे राजकारण आहे, रोज प्रत्येक गोष्टीचं चॅलेंज असतं.
उद्याचं कोणी पाहिलंय?
पण वाटतं तुम्हाला एकत्र आले तर शिवसेनेसमोर थोडंसं आव्हान उभं राहील?
नाही, उद्याचं कोणी पाहिलंय? उद्या काय प्रकार घडतील काय सांगता येतं का? दोन खासदार असलेला भाजप आज देशावर 15 वर्षापासून सत्ता गाजवतोय ना. कधीतरी विचार केला होता का दोन खासदाराचा इतका मोठा पक्ष होईल म्हणून? म्हणून राजकारणामध्ये कायमस्वरूपी हे काही होईल किंवा हेच टिकेल असं समाजाचं काहीच कारण नाही.
आता आता शिरसाट साहेब, एवढे आरोप झालेत, एवढ्या सारखं मागे आरोपांचं सत्र, तुमच्या व्यक्तिगत व्यवसायामध्ये तुम्हाला तिकड त्याच्यावरनं टार्गेट सगळं करणं, कंटाळा येतो काय सगळ्या गोष्टींचा? कधी वाटतं का की आपण
कंटाळा नाही, आता तर असं वाटायला लागलं ना, नेमकं आपण जेवतो ना तर जेवताना सुद्धा हाच विचार येतो, कसाला दिवसभर काय केलं आपण, याला उत्तर दे, यांनी असं केलं त्याला उत्तर दे, आपल्याला काय करायचंय ते टार्गेट डोक्यात असतं. डिस्टर्बन्स हा होतो, असं नाही, मी माणूस आहे. खोटा जरी असला आरोप तरी त्याचा त्रास होतो. कुणी नाही म्हणत असेल तर तो चुकीचं आहे, मी मानतो, होतो, पण कंटाळा येतो नंतर, असं वाटतं आता बस झालं. ह्याच्यामध्ये आपण किती काळ टिकू माहीत नाही, परंतु याचा कंटाळा यायला सुरुवात झालेली आहे आता. आणि आता असं वाटतं एक तर आर या पारची लढाई लढायची, नसता शांत राहायचं.
शांत राहायचं म्हणजे काय करायचं? राजकारण सोडून द्यायचं?
शांत राहायचं तर जमेल तेवढं. शांत राहणं माझ्या स्वभावात मला वाटत नाही मला जमेल म्हणून, <laughs> जमणार नाही, परंतु प्रयत्न करतोय.
ठीक आहे शिरसाट साहेब, तुम्ही आज इथे स्टुडिओत आलात आणि तुम्ही सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली, पण तुम्ही शांत बसून आहे, तुमची जी भूमिका आहे जी आक्रमक पद्धतीने म्हणतात तशीच मांडत राहावी. आजच्या या कार्यक्रमात तुम्ही आलात आणि आमच्या सगळ्या प्रश्नांना TO THE POINT उत्तर दिली, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
नमस्कार.